शिवसेना राज्य ग्रंथालय सेल नऊ ऑक्टोबर रोजी मुंबई येथे पहिला मेळावा. शिवसेना राज्य ग्रंथालय सेल कार्यकर्ता पहिला मेळावा व श्री हेमंत पाटील मंत्री यांचा सत्कार व पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप नऊ ऑक्टोबर रोजी मुंबई येथे होत असल्याची माहिती बी जी देशमुख अध्यक्ष यांनी पत्रकार परिषदेत दिली. देशमुख यांनी अधिकची माहिती देताना सांगितले, राज्यात अकरा हजार सातशे शासनमान्य संधान कार्यरत आहेत. या वाचनालयाच्या माध्यमातून शहरी व ग्रामीण भागातून गरजू वाचकांना व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना वृत्तपत्र व ग्रंथ मोफत वाचण्यासाठी शासन उपलब्ध करून देत आहे. या योजनेमुळे दरवर्षी हजारो मुले मुली स्पर्धा परीक्षेत पास होत आहेत.
शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्यातील ग्रंथालय चालक, त्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचारी बांधवांना मी विनंती करत आहे, येत्या नऊ ऑक्टोबरला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथे नंदनवन मुख्यमंत्र्याचा बंगला या ठिकाणी आपला मेळावा होत आहे. या मेळाव्यास आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती आहे. या ठिकाणी या माध्यमातून मी परत युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षाच्या घटक नेत्यांना विनंती करतोय की आपण ग्रंथालय चळवळीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या चळवळीला अडचणीत आणू नये. या चळवळीच्या शासन स्तरावर ज्या काही फायली येता येत आहेत त्या तातडीनं मूव्ह करून शास आचारसंहितेच्या अगोदर हे चाळीस टक्के अनुदान ग्रंथालय चालकांच्या पदरात पाडावे अशी मी युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षांच्या नेत्यांना या माध्यमातून विनंती करत आहे.